नमस्कार, मी काशीनाथ गोरले, Aanandi Babu YouTube channel मधून आपल्याला बातमी सांगतोय. ती बातमी अशी आहे की राजापूर तालुक्यातील गोवळ, शिवणे खुर्द, सोलगाव देवाचं गोठणं या विभागात वाघाने धुमाकूळ घातलाय आणि याच्या तक्रारीसुद्धा करून झाल्या आहेत, परंतु वन विभागानं आतापर्यंत दखल घेतलेली नाही. मला वाटतं 2 महिन्यापूर्वी आमच्या गावातील हर्डीकर यांच्या गोठ्यात वाघाने घुसून एका वासराला मारलं होतं. फक्त येऊन पाहणी करून गेले, त्याच्यानंतर काहीही झालेलं नाही. आतापर्यंत मला वाटतं जवळजवळ ही 5वी घटना आहे. आजच रात्री म्हणजे गणपतीच्या बरोबर दुसऱ्या दिवशी रात्री येथे शिवणे खुर्द येथील रहिवासी परांजपे यांच्या गोठ्यात घुसून वाघाने 2 जनावरं मारली, 2 वासरांना मारलंय. आपण समोरचं विदारक दृश्य पाहत आहे. हे वासरू 4 वर्षाचं आहे आणि दुसरं एक वासरू आहे ते जवळजवळ 4 दिवसाचं आहे. हे पहा, रक्ताच्या थारोळ्यात पडलेलं वाघानं फक्त त्या दोन्ही वासरांच्या मानेचा घोट घेतलेला आहे. हे घडायला कारण काय असेल तर आज जंगलं झपाट्याने तोडली जात आहेत, डोंगर पोखरले जात आहेत आणि या वन्य प्राण्यांचा, वन्यजीवांचा रहिवास, अधिवास नाहीसा केला जातोय आणि त्याच्यामुळे हे वन्य प्राणी जंगल सोडून आज वस्तीत घुसत आहेत. आपण हे सगळं दृश्य पाहताय, हे गोठ्याचं चित्र आहे आणि या गोठ्याच्या चित्रामध्ये आपण पाहू शकता कुठूनही रस्ता नाही आहे, फक्त एक दिवाळ आहे. दिवाळाच्या वरून या वाघाने नक्कीच उडी मारली असेल आणि या प्राण्यांचा जीव घेतला असेल. समोर फोटोत दिसणारे हे त्या गुरांचे मालक आहेत आणि त्यांचा दुग्ध व्यवसाय आहे आणि त्याच्याबद्दल मला वाटतं त्यांच्या शेजारीच राहणारे वार्ताहर म्हणून सिद्धेश मराठे हे आपल्याला माहिती देत आहेत. पाहूया काय सांगतायत. या वाघाचा बंदोबस्त करण्याबद्दल शासनानं काय करायला हवं किंवा फॉरेस्टरने काय भूमिका घ्यायला हवी याच्याबद्दल मराठ्यांनी जरा बोलावं.
मला असं समजलं की 4-4:30च्या दरम्यान वाघ आला असावा आणि गोठ्यातून उडी मारून त्यांनी जी गाईची वासरं होती 2, त्यांच्यावर हल्ला केला आणि त्याच्यामुळे ती गाईची वासरं मृत्युमुखी पडलेली आहेत. त्याच्यानंतर आमच्याच गावात 2-3 महिन्यांपूर्वी हर्डीकर म्हणून गृहस्थ आहेत, त्यांच्या गोठ्यात देखील वाघाने जाऊन तेथे त्या वासरावर हल्ला केला होता. अशा अनेक घटना वारंवार घडत आहेत. देवाची गोठणीमध्ये अशा घटना घडत आहेत. शिवणे खुर्द, गोवळ ह्या संपूर्ण भागात वाघांचा उच्छाद आहे आणि त्यामुळे वन विभागाने कॅमेरे लावून योग्य ती कार्यवाही करून सापळ्या रचून त्या वाघांना ताब्यात घेऊन जो जंगल परिसर असेल त्यामध्ये ते सोडावं की जेणेकरून इथल्या शेतकऱ्यांना, गोपालकांना त्रास होता कामा नये.
आणि या वाघाचा बंदोबस्त जर ह्या 2 महिन्यामध्ये जर झाला नाही तर आम्ही सर्व पंचक्रोशीतले शेतकरी, त्या शिवणे खुर्द गावातले शेतकरी, गोपालक आणि सगळे सर्वसामान्य ग्रामस्थ मिळून वन विभाग असेल किंवा तहसील ऑफिस असेल, मोठं आंदोलन आम्ही उभं करू.